इन गोवा चोवीस तास सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर निवडणूक आयोगानं सिंबॉल लोडिंग युनिटसाठी नवीन प्रोटोकॉल जारी केले आहेत राज्य पातळीवरील मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना मतदानाच्या निकालानंतर पंचेचाळीस दिवसापर्यंत युनिट साठवण्याचे यावेळी निर्देश देण्यात आलेत मात्र तांत्रिकदृष्ट्या यात अनेक त्रुटी असून ईव्हीएम मशीन हॅक करणं शक्य असल्याचा दावा करप्शन ॲबोल्युशन पक्षाचे अध्यक्ष ऍडव्होकेट सदानंद वायंगणकर यांनी केला आमचे इलेक्शन कमिशनच्या कशा लक्षात येऊ ना अजून की एसएलयू हे जे इंस्ट्रुमेंट असा त्या ची अजून इलेक्शन कमिशनाक सुद्धा कितली स्टोरेज कॅपेसिटी ती खबर ना आणि ते एसएलयू लायले जे कॉम्प्युटर जे कलेक्ट करता आम्ही ईव्ही एम लावण्या यू आपली कॅपेसिटी दाखना म्हणून चड च्सीस असा की त्या यू म्हणजे सिम्बॉल लोडींग युनिटात तरी प्रोग्राम फीड करून तो एमात चलाव अँड अगेन सेकेंडली परत सीयू जो असा सी तो सिक्रेसी म्हणून दवरता इलेक्शन कमिशन सीयू जर एखादी चीप आसली आणि जर एस एनईतल्या प्रोग्राम घातलो जे त्या चीप यूज करून आणि प्रोग्रामात प्रोग्राम घातलेला प्रोग्राम असता पॅटर्न घातला तो यूज करून कोणी ईव्हीएम हॅक करू शकता इट इज सो इझी जर

has been regarding the counting of UV pads, regarding uh, material in the uh, CU, material in the BU, composition of CU, composition of BU, composition of UV mm -hmm. pad, working of UV pad, mm -hmm. everything like that. But nobody yet come to and uh, come with any uh, question regarding SLU. even Supreme Court in, uh, Honorable Supreme Court in last uh, uh, case before the Supreme Court which is supposed to be a 41th case, in that case, also Supreme Court voluntarily asked what is that SLU and how it functions. But question is that the question before the Supreme Court in that particular case is was was not regarding the SLU. So Supreme Honorable Supreme Court had not decided anything, not uh, pronounced any verdict on that. So now we have to go to the Supreme Court with the issue of SLU issues. Of issue, not a bluntly issue, but a capacity of S uh, SLU, uh, capacity, uh, storage capacity of SLU, the buttons that are delete button, the function of delete button, how it works, and where it is is not seen. They are just mentioning is a automatic, and secondly, user manual, whatever they are providing is an instruction manual, and that too we removing the first 2 3 pages of that 3 pages of that the the manual supplied during the course of election process in south goa it starts from page number 4 it itself explains that bharat electronics limited is hiding something from the people of india and also till date they are using the draft manual it means फायनल युजर मॅन्युअल विच कॅन सी विच कॅन शो दॅट इलेक्शन इन इंडिया आर फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट यूथ ऑफ भारत तर्फे माझे मत माझे कर्तव्य या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते

त्याच्यानंतर आंदोलन कशी पडली पाहिला आंतरराष्ट्रीय देशात सीमांत गोवा नावाचे एक खूप विचारवंत ते जाऊन गेले फ्रांस देशात तिने पुस्तक बोलले ते सेकंड सेक्स म्हणून बायले सेकंड सेक्स म्हणतात दुय्यमत्व अशी रेत प्रथम नागरिकत्वाचं मान दादल्या गेले बायले दुय्यम नागरिकत्व असते आणि म्हणून बायलांची चळवळ खूप पो मोठ्या संख्येने या पाश्चात्य देशांनी तयार झाली आमच्या देशात अशी तऱ्हेचे काय

पहिलेच स्पॉट मतदान करपी तरणाटे असा त्यांच्या खातीर आयचो मेळावो घडून हाडिल्लो सर्वसाधारणपणा लोकशाहीची तत्त्वं किती असतात आणि मतदानाचे महत्व आसा आनी, मतदाना आनी आज जेन्ना देश जगाची एक महत्वाची मोठी अर्थसत्ता पावल्या आनी आणि विश्वगुरु पदाकडे वाटचाल करता अशा वेळाचेर युवकांनी या देशात मतदान करून कसलें योगदान आसा ताज्या संबंधान चर्चा खातीर आयचे हे आयचो हो मेळावो घडून हाडिल्लो स्थानिक सगळ्या कार्यकर्त्यांनी भरपूर पर, परिश्रम करून सगळ्या तर हंगाच्या जे पहिले फावट मतदार असा हांगा हाडिले आणि हो विषय त्यांच्या मुखार दवरलो एक युतांकी एक आयज एक टॉक आमचे जेणेकरून भावेश आले बरे बऱ्यापैकी मार्गदर्शन दिले असा सो मतदार म्हणजे एक वोट एक सिंगल वोटचं इंपॉर्टन्स किती तर आज बऱ्यापैकी एक्सप्लेन केले असा त्यांच्यानी आणि युताक फ्युचर म्हणजे वोट किया खाती म्हणजे वन यो वोट यो फ्युचर हॉ हजेर सरान बरेपैकी आज एक्सप्लेनेशन दिले की आय जर तुम्ही वोट केली जर फुडले तुमचे फ्युचर सेक्युअर जातले सो त्या संदर्भात सो हा मागता सगळे युथाकडे सगळ्या लोकांकडे की येता ते सात तारखेक मोठ्या संख्येन बाहेर सरपचे आणि वोटींग